नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गुजराती लग्नातली बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी हे 3 मोठे बटाटे घेतलेत, ते आता तुम्हाला चिरून दाखवते. आपल्याला सालासकटच घ्यायचे, थोडे मोठेच चिरायचे, एकदम पातळ नाही करायचे. हे असे चिरून घ्यायचे. हे बघा, मी चिरून घेतले. आता ह्याला आपण स्वच्छ धुवून घेऊ, मग त्याचा स्टार्च असेल तर सगळं निघून जाईल. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे हे बटाटे परतायला. मग बटाटे परतले की मग ते उकडायला टाकणार आहे मी. ह्याच्यात काहीच आत्ता घालायचं नाही आपल्याला. तेल तापलं त्याच्यात आपल्याला बटाटे टाकायचे. आपण ह्याला थोडंसं परतून घेऊया. त्यात आता पाव चमचा हळद टाकायची, मिक्स करून घेऊया जरा. त्यानंतर आपल्याला भाजी हळद टाकायची नाही, ही आता टाकली तीच. चवीपुरतं मीठ टाकून देऊ. आता ह्याच्यात जरा कमी टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आता अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायचे. तुम्ही जास्त थोडंसं टाकलं तरी चालेल. अजून थोडं टाकून देते मी. आणि ह्याला आता आपण झाकण लावूया आणि ह्याच्या 3 शिट्ट्या करायच्या. आपल्याला आता ह्याचा एक मसाला बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घेतला आहे तिखट, तुम्ही कमी करू शकता. हळद आपल्याला घालायची नाही. जिरे पावडर 1 चमचा आहे आणि धणे पावडर 1 चमचा.
थोडासा हिंग पाव. आता ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला, तो पण थोडासाच टाकायचा, अर्धा 1 टीस्पूनपर्यंत. आणि ह्याच्यात थोडीशी अगदीच त्याच्यात घातलेली, मी नाही म्हटलेलं पण तरी आपण थोडी घालूया हळद. त्यात आपण थोडंसंच घालूया मीठ, का त्याच्यात घातलेलं होतं बटाट्यामध्ये, त्याचं पाणी आपलं वापरलं जाईल, थोडंच घालायचं. आणि मी आता थोडी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकते, जास्त नाही, अर्धा चमचाच. आता आपण हे मिक्स करून घेऊया. पाणी टाकायचे, व्यवस्थित मिक्स पेस्ट करायची आपल्याला. अशी दही पेस्ट करून ठेवायची, मग आपण भाजी करू तेव्हा टाकायची. मी कढईत तेल तापायला ठेवले, जवळजवळ 2 टेबलस्पून आहे, तुम्ही त्याच्यात कमी पण घालू शकता. आता मी त्याच्यामध्ये एक तमालपत्र, गॅस आपण बारीकच ठेवायचं, जरा मीडियम ठेवलं तरी चालेल. नंतर 4 लवंग, 1 स्टार फुल आणि दालचिनीचा एक तुकडा टाकायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, मध्यम आकाराचा घेतलेला, तो टाकून देऊ. ह्याला आपण शिजून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला एक अख्खी मिरची पण टाकायची लाल. आपले टोमॅटो थोडे थोडे होत आले आहेत आता, अजून शिजून द्यायचे व्यवस्थित त्याला. टोमॅटो होत आले. आता ही जी मी पेस्ट बनवलेली ती टाकूया आपण. ती पण थोडी परतून घ्यायला लागेल आपल्याला, म्हणजे त्याचा कच्चापणा जाईल आणि पाणी असल्यामुळे ते मसाले जळणार नाहीत आपले. आपण आता जरा 5 मिनिटं ह्याला होऊ देऊया. ही ग्रेव्ही तयार झालेली आणि हे मी ते बटाटे टाकले ते पण चांगले शिजले पहा. हे असंच टाकायचे पाण्यासकट.
आपण आता मिक्स करून घेऊया. ह्याला तुम्हाला जर पाणी अजून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घट्ट किंवा मग पातळ पण करू शकता. आता आपल्याला ह्याच्यात मिठाची जरूर नाही, मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आणि बटाट्यात पण मीठ होतं. आपण आता त्याला थोडंसं उकळून देऊया. आता मी हा चिंचेचा कोळ घेतला, जवळजवळ 4 टेबलस्पून आहे, तो टाकून देते, म्हणजे आंबट गोड होईल आपले हे. आणि हा गूळ आहे, 1 टेबलस्पून घेतला आहे, म्हणजे आंबट गोड सगळं टेस्ट आपली येईल. मिक्स करून घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून हा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि 1 टेबलस्पून हा तिळे मी हे केले, तिळाचा कूट पण टाकायचा आहे. म्हणजे आपली थोडी ग्रेव्ही अजून थोडी घट्ट पण होईल. हे बघा, आता ह्याला आपण एकदा उकळून घेऊ थोडं 5 मिनटं. आपली भाजी तयार झालेली आहे. ह्याच्यात मी अजून गूळ टाकला 3 टेबलस्पून, म्हणजे त्याच्यामुळे जरा जास्त चांगली. आणि आता ह्याच्या आपण कोथिंबीर टाकून देऊया. आणि मी आता गॅस बंद करते. आपली भाजी तयार झालेली आहे. आपली गुजराती लग्नात जशी बटाट्याची भाजी बनवतात ती भाजी तयार झालेली आहे. माझा हा बटाट्याच्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.